भाऊ, नागपूर अ, शहरामध्ये एक अपघात झालेला आहे. अम, तुम्ही तुमच्याकडे काय माहिती आहे याची काय सांगणार?
आणि काल परवा सगळं चर्चेंना उधाण होतं की नागपुरातला जो अपघात झाला त्याच्यामध्ये संकेत बावनकुळे हे गाडी चालवत होते आणि म्हणूनच मी पोलीस खात्याला सूचना केल्या होत्या की माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि याच्यात खरं तथ्य काय आहे. काल पोलीस यंत्रणेने पूर्ण तपास केला, ज्या C C T V footage मिळाले आणि त्यांना माहिती म्हणून तर त्यांनी असं तपास केला की संकेत बावनकुळे हे गाडीमध्ये बसलेले होते आणि अर्जुन हावरे हा त्याचा मित्र गाडी चालवत होता, आणखी एक मित्र होता आणि यांनी धरमपेठ भागापासून सेंटर पॉईंटपर्यंत या गाडीने दोन तीन लोकांना धडक दिली. तर या गाडीवर नियंत्रण नसल्यानं या ऑडी गाडीमुळे ही घटना घडली. ही दुर्दैवी घटना आहे, परंतु याच्यामध्ये कुठलीही जीवहानी झाली नाही आणि असं कोणालाही दुखापत झाली नाही, हे एक चांगली बाब आहे. आणि या घटनेतून मला वाटते की आता काहीतरी बोध नेत्यांच्या मुलांनी घ्यावा, नेत्यांनी सुद्धा आमच्यासारख्या लोकांनी आपल्या मुलांना समजवावं की गाडी चालवत असताना आपण भान ठेवायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं गाडी चालवायची. कारण की पॉलिटिकल माणूस असला की त्याच्या मुलांनी काहीही केलं तरी त्याचं राजकारण होते. आणि म्हणूनच आता आपण पाहिलं असेल की राज्याबाहेरून दिल्लीवरून ज्या बातम्या चालत होत्या आणि मी नागपूरचा जनप्रतिनिधी म्हणून आणि विरोधी पक्षाचा काँग्रेसचा माझा अधिकार आहे की खरंच सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडनं असं होत आहे का, तर याची मी शहानिशा करण्यासाठी काल दिवसभर पोलीस यंत्रणेसोबत होतो. रात्री दोन वाजता सुद्धा मी विचारलं की याच्यात काय कारवाई केली आहे, तर याच्यात त्या ड्रायव्हरला यांनी अटक केली आणि संकेत बावनकुळे यांची गाडी जप्त केली आहे, त्यांचं स्टेटमेंटसुद्धा घेतलेलं आहे. आणि मला वाटतं की नेत्याचा मुलगा असो वा कोणाचाही असो, जेव्हा दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अ, जो अपघात झालेला आहे नागपूरमध्ये, तर त्याच्यानंतर काही प्रश्न आहेत की एफ I R मध्ये तुमचे चिरंजीव जर गाडीत होते तर त्यांचं नाव नाहीये, परत गाडीची नंबर प्लेट काढण्यात आली आणि मुळामध्ये गाडी थांबली का नाही? जेव्हा अपघात झालेला आहे, समोर लोक जखमी झालेले आहेत असं दिसतंय, तर गाडी थांबली का नाही?
आता असं आहे, हा पूर्ण चौकशीचा भाग आहे.
मी कालच सांगितलं, माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो, जी कारवाई सर्वसाधारण मुलाच्या वडील परिवारावर करायची ती आमच्या पोरावरही केली पाहिजे. नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे. मी आत्तापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते, मी एक शब्दाने बोललो नाही. मी पोलीस कमिशनरची एक शब्दाने बोललो नाही. मी जे म्हटलं काल मीडियामध्ये, आताही तुम्हाला सांगतो पुण्यातनं, जे नियम सर्वांसाठी आहे ते नियम लावले पाहिजे. जर गाडीत बसणाराही दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखल होत असेल तो केला पाहिजे. गाडी चालवणाऱ्यांनी ॲक्सिडेंट केल्यानंतर तो का तिथून पळाला, का त्या ठिकाणी झालं, हे पोलीस चौकशीचा भाग आहे. मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे. पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गु गुन्हा असेल तो दाखल होईल, त्याला काही प्रश्न नाही. आम्ही कधीही पोलिसावर कुठलंही त्या ठिकाणी कुठलंही टाचणीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा. जे नियमात आहे आणि एक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपेने चांगलं झालं. यांचाही ॲक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते. शेवटी ॲक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो. इकडल्याही लोकांना मोठी हानी झाली असती, गाडीमधल्या लोकांना जे आम आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावाची गाडी त्या गाडीमध्ये आहेत तेही ॲक्सिडेंटच्या शिकारी झाले असते, त्यांचंही काय झालं असतं. आणि जे ज्यांना लागलं आहे बरं झालं, पुन्हा इंज्युअर नाही आहे, कोणाच्याही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. ही परमेश्वराची मोठी कृपा आहे. मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे. घटना झाली आहे त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा.